आपण पाहत आहात Sangmeshwar college सोलापूरचं Youtube channel.
सर्वप्रथम डॉक्टर SR. Ranganathan, जे ग्रंथालयशास्त्राचे जनक आहेत, यांच्या प्रतिमेचं पूजन करावं डॉक्टर सुहास पुजारी सर. जे ग्रंथालयशास्त्राचे जनक आहेत त्यांची आज 133वी जयंती आहे. ते महाराष्ट्रातल्या सगळ्या ग्रंथालयांमध्ये आज ग्रंथपाल दिन म्हणून साजरा केला जातो. या ग्रंथपाल दिनानिमित्त कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्याकरता मी आमंत्रित करतो doctor VN. Mulimani sir.
So good morning to all of you. Honorable Dr. Suhas Pujari sir, Dr. Kilare sir, Kulkarni sir, and Santosh Pawar sir, and all the teaching and non-teaching staff and all the students. Today, 12th August, it is considered to be as a Librarian's Day because Dr. S.R. Ranganathan, the father of library science in India, he was born in Tamil Nadu, Shiyali village, and who is considered to be the father of library science because he was a mathematician and he has dedicated his whole life to the development of library and information science. After his completion of MSc, he went to learn librarianship in London, and he has learned certificate course in librarianship. Then he joined for the PG courses in London to learn the library science, and he has written a book on classification system. Then he became the university librarian of Madras University, and later on he has written many of the books which are till today we consider it as the Bible of our library science. And he has dedicated his whole life for the development of libraries in India. And his unique book, that is Classification System, is till today it is considered to be as the one of the best classification system in throughout the India and the world.
Especially the five laws of library science, which was accepted throughout the world, is considered to be a magnum opus. And he has written more than 100 books, more than 150 articles, and he has started Sharda Ranganathan Endowment Trust in Bangalore. And he is a pioneer for the foundation and development of the library science in India. Today, actually, his birthday is 9th August 1892. But all throughout India, the Librarians' Day is celebrated on 12th August. So I welcome all the teaching, non-teaching, and students for this August function. Please welcome. Thank you.
Doctor Ranganathan यांनी जे 5 सिद्धांत सांगितले तेही आज लागू आहेत. ग्रंथ हे उपयोगासाठी आहेत. प्रत्येक वाचकाला त्याचा ग्रंथ मिळाला पाहिजे, प्रत्येक ग्रंथाला त्याचा वाचक मिळाला पाहिजे, वाचकांचा वेळ वाचला पाहिजे आणि ग्रंथालय ही वर्धिष्णू संस्था आहे. हे त्यांनी 5 सिद्धांत सांगितले आहेत. हे 5 सिद्धांत आजही आपण ITकडे वळत आहोत, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीकडे वळत आहोत, तर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीला सुद्धा हे सगळे सूत्र लागू आहेत. खरोखरच त्यांचं काम ग्रंथालय क्षेत्रात खूप मोठं आहे. यानंतर मी विनंती करतो डॉक्टर सुहास पुजारी सर यांना. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे व्हाईस प्रिन्सिपॉल सुहास पुजारी सर यांचा सत्कार डॉक्टर VN Mulimani sir यांनी गुलाब पुष्प देऊन करावा अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर डॉक्टर खिलारे सर यांचा सत्कार डॉक्टर मुलीमनी सर यांनी करावा. नाईट कॉलेजचे ग्रंथपाल गणेश फंड यांचा सत्कार डॉक्टर मुलीमनी सर यांनी करावा. यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि आमच्या महाविद्यालयाचे उपप्राचार्य, लायब्ररी कमिटीचे कन्व्हेनर डॉक्टर सुहास पुजारी सर यांना मी विनंती करतो की त्यांनी आपल्याला मार्गदर्शन करावं.
आपल्या महाविद्यालयातील ग्रंथालयाचे ग्रंथपाल डॉक्टर विजय कुमार मुलीमणी, सहाय्यक ग्रंथपाल संतोष कुलकर्णी, परीक्षा विभागातील आणि कॉमर्सचे प्राध्यापक डॉक्टर राजकुमार खिलारे, इथं उपस्थित असलेले सगळे प्राध्यापक आणि <clears throat> विद्यार्थी मित्रांनो, आज <clears throat> Ranganathan यांची जयंती. तुम्हाला थोडीशी प्रतीक्षा या कार्यक्रमाच्या निमित्तानं करावी लागली, याबद्दल सुरुवातीलाच मी दिलगिरी व्यक्त करतो. त्याचं कारण म्हणजे यापूर्वी दोन कार्यक्रम आपल्या महाविद्यालयामध्ये होते. एक सायन्सचा इंडक्शन प्रोग्राम होता आणि त्यानंतर इंग्लिश असोसिएशनचं इनॉग्रेशन होतं. अशा दोन कार्यक्रमामुळे या कार्यक्रमाला थोडासा उशीर झाला. पण काही असो, रंगनाथन जयंती आपण प्रतिवर्षी ग्रंथालयामध्ये साजरी करतो. रंगनाथन यांनी ग्रंथालयशास्त्राला किंवा ग्रंथालय विज्ञानाला जे काही योगदान दिलेलं आहे त्याचं स्मरण करण्याच्या उद्देशानं संपूर्ण देशभर आजचा दिवस साजरा केला जातो. रंगनाथन यांचं मला वेगळेपण <clears throat> जाणवतं ते हे की शाळा महाविद्यालयामध्ये असताना त्यांनी संस्कृत भाषेचं अध्ययन केलं. म्हणजे कशी त्यांची पर्सनॅलिटी होती, कसं त्यांचं व्यक्तिमत्व होतं ते देखील समजून घेण्यासारखं आहे. जी लोकोत्तर माणसं असतात, असाधारण अशी कामगिरी करतात, अशी माणसं किती वेगळी असतात आणि किती वेगळा त्यांचा प्रवास असतो हे देखील समजून घेण्यासारखं आहे. रंगनाथन यांनी शाळा महाविद्यालयाच्या दिवसात संस्कृत भाषेचं अध्ययन केलं. त्यांनी BA ची पदवी इंग्रजी भाषेमध्ये मिळवली. गंमत पहा, अध्ययन संस्कृतचं, पदवी BA इंग्लिशची आणि प्राध्यापक मात्र झाले ते गणिताचे. आणि त्याच्याही पुढे जाऊन काम किंवा योगदान जे दिलं त्यांनी ते ग्रंथालय विज्ञानामध्ये. ते उत्तम प्राध्यापक होते, गणितामध्ये त्यांना विशेष रस होता.
भाषांमध्ये विशेष रस होता. बऱ्याच वेळेस असं चित्र दिसतं की भाषांमध्ये रस असणारा माणूस गणितामध्ये फार आस्था दाखवत नाही, असं सगळ्यांनाच लागू. लोकमान्य टिळक हे भाषेवर प्रभुत्व असणारे होते आणि त्याबरोबरच गणितामध्ये देखील हातखंडा असलेले होते. तसंच काहीसं व्यक्तिमत्व या रंगनाथन यांचं होतं. म्हणजे एकीकडे भाषेचं अध्ययन, एकीकडे गणिताचं अध्ययन आणि दुसऱ्या बाजूला एका ग्रंथालय शास्त्राच्या या सगळ्या विकासाच्या दृष्टीनं केलेलं त्यांचं कार्य, अशा वेगवेगळ्या आयामातून आपल्याला रंगनाथन यांच्याकडे पाहता येत. रंगनाथन यांना जी फेलोशिप मिळाली आणि त्यासाठी त्यांनी परदेशात जाऊन ग्रंथालय विज्ञानाचं शिक्षण घेतलं, त्यातून भारतातल्या सगळ्या ग्रंथालय विज्ञानाचं किंवा या सगळ्या ग्रंथालयांचा विकास करण्याचं त्यांनी कार्य केलं. आता त्यांनी जे 5 सिद्धांत सांगितलेले SP Kulkarni यांनी सांगितले, त्यामध्ये शेवटचा एक सिद्धांत देखील, सगळे आधीचे चारही महत्वाचेच आहेत. वाचकाला त्याचा ग्रंथ मिळाला पाहिजे आणि ग्रंथाला त्याचा वाचक मिळाला पाहिजे. आपल्याला वाटतं किती साधी वाक्य आहेत, पण मोठा अर्थ त्याच्यामध्ये दडलेला आहे. योग्य व्यक्तीपर्यंत योग्य ग्रंथ गेले पाहिजेत. ज्याला रसच नाही त्या विषयामध्ये अशा माणसासमोर तो ग्रंथ जाऊन काय उपयोग आहे. मला साहित्यामध्ये जर रस असेल तर साहित्यातली चांगली चांगली पुस्तकं माझ्या पुढ्यात असतील तर ती मी उचलेन आणि वाचेन. मला साहित्यात रस आहे आणि कॉमर्सची पुस्तकं माझ्याजवळ आणून दिली आणि बघा हे सगळं तुम्ही म्हणून सांगितलं तर मी ते कदाचित वाचणार नाही. म्हणून वाचकाला त्याचं पुस्तक मिळालं पाहिजे आणि त्याबरोबरच पुस्तकाला त्याचा वाचक मिळाला पाहिजे. हे जे त्यांनी सांगितलंय सूत्र ते अतिशय महत्वाचं आहे. आणि ग्रंथालय ही एक वर्धिष्णू संस्था आहे असं जे म्हटलंय, सतत विकास पावणारी. कितीही तुम्ही ग्रंथालयामध्ये ग्रंथधन जमा केलं, वेगवेगळ्या अंगाने ते विकसित केलं तरी सुद्धा समाधान मानून चालत नाही. ग्रंथालयाचा व्याप विस्तार वाढत गेला तर ग्रंथालयाचा आकार वाढवत जावा लागेल. तो आता खूप वाढला, आता आपण थांबूया असं म्हणता येत नाहीये. म्हणजे ही संस्थाच मुळात वर्धिष्णू आहे, सतत वाढत जाणार. मुली म्हणतात ठेवायला जागाच नाहीये, खरं आहे, पण ठेवायला जागा नसेल तर ती निर्माण करावी लागेल आणि अशा पद्धतीची संस्था आहे. वेगवेगळ्या विद्याशाखेचे, वेगवेगळ्या विषयाचे ग्रंथ आपल्या ग्रंथालयात जर असले तर वाचकाची पावलं ग्रंथालयाकडे येतील आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाचा खऱ्या अर्थाने विकास होऊ शकेल. ग्रंथालय हे असं जसं रोपाला पाणी घातल्यानंतर रोप वाढतं, त्याचा विकास होतो, अनेक फांद्या फुटतात आणि ते रोप फळतं फुलतं, त्याप्रमाणे एखाद्या व्यक्तिमत्वाला देखील ज्ञानाचं सिंचन केलं, म्हणजे जलदानानं जसं रोप वाढतं तसं ज्ञानदानानं ग्रंथातून मिळणाऱ्या व्यक्तिमत्वाचा विकास होतो. म्हणजे केवळ ही संस्थाच वर्धिष्णू आहे असं नाहीये, तर व्यक्तिमत्वाला देखील ती वर्धिष्णू करणारी अशी संस्था आहे. म्हणून या रंगनाथन यांनी जो विचार मांडलाय, त्यांनी ग्रंथालय शास्त्राच्या दृष्टीनं जे काम केलेलं आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यांनी जे योगदान दिलं त्याचं स्मरण आपण करतोय. वेगवेगळे ग्रंथ आता संगमेश्वरच्या लायब्ररीमध्ये वेगळं सांगायची गरज नाही, इथं विद्यार्थी बसलेले आहेत. 1 लाखाहून अधिक ग्रंथ आहेत आणि हे सगळे ग्रंथ तुमची वाट पाहत आहेत, तुमच्यासाठी आहेत. एक त्यांनी एक सिद्धांत जो मांडलाय तो देखील महत्त्वाचा आहे. ग्रंथ हे उपयोगासाठी आहेत. पहिलाच सिद्धांत आहे मला वाटतं. ग्रंथ हे उपयोगासाठी आहेत, केवळ असे ठेवण्यासाठी नाही आहेत. Decorate your homes with good books असं म्हटलंय खरं, पण ते केवळ डेकोरेशनसाठी नाहीये. तुमचं घर ग्रंथांनी शोभलं पाहिजे, तुमचं महाविद्यालय ग्रंथांनी शोभलं पाहिजे, पण डेकोरेशनसाठी ग्रंथ नाहीयेत. आपल्या व्यक्तिमत्वाची शोभा वाढावी, आपलं व्यक्तिमत्व विकसित व्हावं, ते समृद्ध व्हावं, विचारांच्या दृष्टीनं ते अधिक प्रगल्भ व्हावं, परिपक्व व्हावं, यासाठी ग्रंथ आहेत आणि त्या ग्रंथांचा उपयोग झाला पाहिजे. सगळ्या विद्याशाखांचे आणि सगळ्या विषयांची पुस्तकं आपल्याकडे आहेत. आपल्याकडे उर्दूची दुर्मिळ पुस्तकं आहेत, संस्कृतची दुर्मिळ पुस्तकं आहेत, इंग्लिश लिटरेचर जुनं आहे आपल्याकडे, मराठीतलं साहित्य भरपूर आहे. हे सगळं वैभव आहे आपल्या कॉलेजचं. विद्यार्थी जिज्ञासा बाळगली पाहिजे की मला वाचायचं आहे. भले तुम्ही 11वी 12वीच्या असा, परंतु तुमच्या स्तरावरचं साहित्य महाविद्यालयातून मिळवून, ग्रंथालयातून मिळवून तुम्ही ते वाचलं पाहिजे असं मला वाटतं. ग्रंथ वाचणं हा देखील संस्कार आहे. आपल्या हिराचंद नेमचंद वाचनालयामध्ये गेल्या वर्षी एक छान उपक्रम त्यांनी राबवला होता. एक बुकमार्क त्यांनी केलेलं होतं आणि त्या बुकमार्कवर काय दाखवलं, ग्रंथालयामध्ये एक लहान मूल, 2 वर्षाचं मूल आलेलं आहे ग्रंथ आपल्या वडिलांसोबत.
आणि वडील पुस्तक घेत आहेत आणि ते लहान मूल देखील एक पुस्तक घेतलेलं आहे हातात. असं ते छायाचित्र टिपलं आणि त्याचा त्यांनी बुकमार्क केलं. हे कशासाठी? तर त्या मुलांवर देखील वाचनाचा संस्कार व्हावा. केवळ मोठ्यानेच वाचून चालणार नाही, तर मागून येणाऱ्या पिढीला देखील वाचनाचा संस्कार दिला पाहिजे. ही शिकवण त्या बुकमार्कमधून त्यांनी दिलेली आहे. वाचनाचं महत्त्व हे वेगळं सांगण्याची गरज नाहीये. आपल्या कुडल संगमच्या शिलालेखावर एक वाक्य मराठीमध्ये कोरलेलं आहे, ते 1000 वर्षापूर्वीच आहे. ते वाक्य आहे, वाचितो विजया होईवा. जो वाचतो त्याचा विजय होतो. म्हणजे थोडक्यात वाचणारा माणूस हा यशस्वी होतो असं त्या शिलालेखात देखील सांगितलंय. मला असं वाटतं की जे प्रयत्न रंगनाथन यांनी ग्रंथालय विज्ञानाच्या दृष्टिकोनातून केले ते वाचन संस्कृती वाढण्यासाठी अधिकाधिक पोषक ठरोत, अधिकाधिक त्यांच्या प्रयत्नांना यश लाभो अशी प्रार्थना मी करतो. सगळ्या विद्यार्थ्यांना वाचनासाठी उद्युक्त व्हा असं मी सुचवतो. त्यांनी आपल्या वडिलांकडे हट्ट धरला पाहिजे की किमान एक चांगलं पुस्तक माझ्या हाती तुम्ही द्या. पूर्वीची पिढी अशी होती की किमान श्यामची आई तरी द्यायच्या हातात. आज हल्ली घरामध्ये पुस्तकं म्हणजे फार अपवादात्मक घरामध्ये दिसत. म्हणून सगळ्या विद्यार्थ्यांनी देखील हा आग्रह धरला पाहिजे पालकांकडे की मला एक नवं पुस्तक पाहिजे जे मला वाचायचं आहे. आणि मला वाटतं असा हट्ट जर तुम्ही घरात तर निश्चितपणे रंगनाथन जयंती आपण साजरी करतोय ते अर्थपूर्ण होईल. आजच्या दिनी या रंगनाथन यांना मी अभिवादन करतो आणि थांबतो.
आजच्या कार्यक्रमाचे उपप्राचार्य डॉक्टर सुहास पुजारी सर वेळात वेळ काढून कार्यबाहुल्यामध्ये सुद्धा वेळात वेळ काढून हा त्यांचा तिसरा कार्यक्रम आहे आणि चौथा कार्यक्रमवर क्यूमध्ये आहे, कॉमर्सचा कार्यक्रमवर चालू आहे, तर तिथेही त्यांची वाट बघताय. कार्यबाहुल्यातून वेळ काढून आम्हाला वेळ दिला त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. कॉमर्सचा कार्यक्रम असताना देखील आमच्या कार्यक्रमाला हजेरी लावली त्याबद्दल खिलारे सर यांचेही आभार. या कार्यक्रमाचे संयोजक डॉक्टर VN Mulimani sir, उपस्थित शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मित्र हो, आपणही उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि कार्यक्रम अध्यक्षांच्या परवानगीने संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.
आपण पाहत आहात Sangmeshwar college सोलापूरचं Youtube channel.